इयत्ता 1ली नवीन अभ्यासक्रम इंग्रजी विषयामधील युनिट 2.2 Finger ही पोएम आज आपण पाहिली. आता त्याच्यामध्ये इथं आपला हात दिलाय, आपल्या हातांची बोट आहेत, त्याची इंग्रजी नावं दिलीत. आपण इंग्रजी नावांसोबत मराठी नावे पण बघूयात आणि सोबतच ह्या बोटांच्या प्रत्यक्ष कृती करून बघूयात, कोणती कोणती बोट आहेत आणि त्याची नावं काय. अगोदर आपण वाचन करू, माझ्या मागे वाचा बाळांनो. 2.2
2.2 Fingers.
Fingers. Look.
Look.
Listen.
Listen.
And repeat.
And repeat.
बघा, हा आपला हात दाखवलाय. आता नावं बघूयात आपण. थंब.
Thumb.
Thumb म्हणजे अंगठा. थंब म्हणजे काय?
अंगठा.
Index finger.
Index finger.
त्याचं मराठीत नाव माहिती आहे का बाळांनो तुम्हाला? तर्जनी म्हणायचं त्याला. काय म्हणायचं?
तर्जनी.
Middle finger.
Middle finger.
म्हणजे मधले बोट. मिडल फिंगर म्हणजे Ring finger.
मधले बोट. Ring finger.
त्याचं मराठी नाव माहिती आहे का? अनामिका. रिंग फिंगरला काय म्हणायचं?
Anamika.
अनामिका.
Anamika.
आणि लिटल फिंगर म्हणजे करंगळी.
Little finger. करंगळी.
पाम.
पाम.
पाम म्हणजे तळहात. आणि रिस्ट.
रिस्ट.
रिस्ट म्हणजे मनगट. बघा, पुन्हा एकदा वाचा माझ्यासोबत. Thumb.
Thumb.
Index finger.
Index finger.
Marathi नाव काय सांगितलं याचं मी? तर्जनी.
तर्जनी.
मिडल फिंगर मधले बोट.
मिडल फिंगर. मधले बोट.
रिंग फिंगर अनामिका.
मधले. Ring finger. Anamika.
Little finger करंगळी.
Little finger. करंगळी.
पाम म्हणजे काय सांगितलं?
पाम.
तळहात.
तळहात.
आणि रिस्ट मनगट.
रिस्ट.
चला, आता आपण प्रत्यक्ष कृती करून बघूयात.
मनगट.
उभा राहा, चला बाळांनो. हाय, गुड आफ्टरनून. हा काय आपला हात? इंग्रजीत काय म्हणतो याला? हँड्स. हे काय आहेत?
Finger.
Fingers आहेत. ओके, आपण आता ह्याची नावं बघूयात प्रत्यक्ष कृती करून. हे बघा, अंगठा बाहेर काढा तुमचा अंगठा. Thumb, thumb. Index finger, index finger म्हणजे काय?
Index finger. Index finger.
तर्जनी. ओके, मिडल फिंगर मधले बोट.
Middle finger. मधले बोट.
रिंग फिंगर काढा हे बोट, रिंग फिंगर बाहेर काढा, दाखवा रिंग फिंगर.
Ring finger.
अनामिका.
Anamika.
Ring finger.
Ring finger.
Little finger, करंगळी बाहेर काढा. लिटल फिंगर म्हणजे काय? करंगळी. पाम दाखवा, पाम, तळहात दाखवा तुमचा, पाम. ओके, आणि रिस्ट. रिस्ट दाखवा, रिस्ट. हा, हात लावून दाखवा रिस्ट, मनगट. छान, व्हेरी गुड. आता बघा, आपण पटपट पटपट जाऊया. Thumb, thumb, index finger, index finger, middle finger, middle finger, ring finger, ring finger, little finger, little finger, palm, palm, wrist, wrist. आणि हा काय आपला Hands. Very good. समजलं बाळांनो? छान, शाबाश. बाळांनो, आता तुमच्या किती लक्षात आले आपण बघूयात. मी नावं सांगते, तुम्ही बरोबर दाखवताय का बघू. थंब दाखवा, थंब दाखवा, थंब. छान. Middle finger, middle, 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 middle finger, middle. आठवते का? छान, very good. Little finger, little finger.
Little
छान छान, very good. Index finger, index finger बघू.
index
शाबाश शाबाश. कुठलं राहिलं? Ring finger, ring finger.
Ring finger.
Palm, palm.
Palm, palm.
Wrist, wrist. बघा पुन्हा एकदा फास्ट क्विकमध्ये. Thumb, little finger, Middle finger.
Little finger. Middle finger.
हे कोणते? हे रिंग फिंगर आणि हे इंडेक्स फिंगर, Palm आणि रिस्ट.
Ring finger. Index finger.
छान. उद्या अजून एकदा हा गेम घेऊ आपण. ओके, सराव करा घरी.